अखंड गवळी समाज आयोजित महाकाय चषक क्रिकेट स्पर्धेचं पारितोषिक वितरण संपन्न. शिवशंकर वॉरियर्स विजेता तर स्वामी समर्थ स्ट्रायकर्स उपविजेता संघ ठरले. वाडिया पार्क मैदानावर अखंड गवळी समाज व आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित महाकाय चषक क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी स्वर्गीय माजी आमदार अरूण काका जगताप यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या स्पर्धेचं विजेतेपद शिवशंकर वॉरियर्स संघानं पटकावलं तर उपविजेतेपद स्वामी समर्थ स्ट्रायकर्स संघाला मिळालं. या दोन्ही संघांमधील सामना अतिशय चुरशीचा झाला तर तृतीय पारितोषिक सम्राट किंग इलेव्हन व उत्तेजनार्थ पारितोषिक मुंजोबा वॉरियर्स संघानं पटकावलं. तसेच या स्पर्धेतील man of the match, man of the series, best bowler व बेस्ट बॅट्समन राहुल नागपुरे या खेळाडूला पारितोषिक देण्यात आलं असल्याची माहिती माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांनी दिली. अखंड गवळी समाज आयोजित महाकाय चषक क्रिकेट स्पर्धेचं पारितोषिक वितरण गुणे आयुर्वेदिक कॉलेजचे अध्यक्ष सचिन जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संतोष गणप्पा, दत्तात्रय भागानगरे, दत्ता खैरे, निलेश निस्ताने, ऋषिकेश गोंधळे, रोहित टाकेफळकर, बाली बांगरे, अक्षय नामदे, चंद्रकांत औशीकर, निलेश खताडे, सुनील लाल बेंद्रे, सुनील लाल बोंद्रे, किशोर नामदे, गौरव हरबा, सागर चवणके, भगवान कुर्धने, भागवत कुर्धने आदी उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
आणि महाकाल चषक दोन हजार पंचवीस चा उपविजेता संघ ठरलाय स्वामी समर्थ स्ट्रायकर्स. महादेव गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढे. आणि पहिल्या संघ मालकाला टीव्हीचा यूज देण्यात येत आहे. सर्व खेळाडूंना विनंती आहे.
माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रेरणाने आणि मार्गदर्शनाने या ठिकाणी आज महाचषक महाचषक क्रिकेट स्पर्धा अत्यंत उत्साहाने या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि या स्पर्धेमध्ये या अहिल्यानगर शहरातील विविध संघांनी सहभाग नोंदवला आणि त्या माध्यमातून गेल्या पाच सात दिवसापासून चालत आलेली स्पर्धा नगरकरांनी सुद्धा याला अत्यंत उत्तम असा प्रतिसाद दिला. मोठ्या प्रमाणात या या स्पर्धेमध्ये संघ सहभागी झाले आणि आज या ठिकाणी त्याचा समारोप झाला. अंतिम सामना अत्यंत चुरशीचा झाला आणि विजेत्या संघाला अत्यंत चांगल्या पद्धतीचं पारितोषिक या ठिकाणी देण्यात आलं. सर्वांनाच उत्तेजनार्थ पारिक असतील, पारितोषिक असतील, वेगवेगळे पारितोषिक असतील, हे सर्वच संघांना या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत आणि चांगल्या अगदी खेळीमेळीच्या वातावरणात ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेसाठी बक्षीस वितरण समारंभासाठी जिल्हा परिषदेचे सदस्य माननीय सचिन भाऊ जगताप, त्याचबरोबर विविध मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असते, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक असा आभार व्यक्त करण्यात येतो, धन्यवाद व्यक्त करण्यात येतो. आणि माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांनी सांगितलंय की इथून पुढच्याही काळात ही स्पर्धा अत्यंत मोठ्या प्रमाणात आणि अत्यंत भव्य स्वरूपाची स्पर्धा आपण आयोजित करा, त्याला जे जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य करण्याचं करण्याचं सुद्धा त्यांनी या ठिकाणी आम्हा सर्वांना आश्वासित केलेलं आहे. आणि म्हणून त्यांचे सुद्धा या ठिकाणी या महाकाल चषकाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात येतं, धन्यवाद व्यक्त करण्यात येतं आणि विजेत्या संघाचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. धन्यवाद.